अरे सर्कल हो, नको कुशल, नको नको.
यश यावं हातात.
ये ये आता खाली ये.
ए आणि आता तर आला तर.
धुवायला लागल घरी जाऊन आता गाडी. नमस्कार मित्रांनो, चला आता आम्ही चाललोय आमच्या गावातल्या धबाबीवर आणि अचानक भयानक प्लान झालाय धबाबीवर जायचा. गावात काका गेले. ब्रेक बघ, ब्रेक बघ, आवाज बघ. खडबडीत खडबडीतम ब्रेकम. पावसाचा पत्ता नाही सध्या तरी.
बाबा ब्रेक ब्रेक घालू मारायला लागत, नाही तर मग चांगल्या वरती होतील डायरेक्ट.
पावसाच्या महिन्यात पावसाचा पत्ता नाही. अरे तो पावसाचा तसाच आवाज येतो. लायनर गेलं ना काय?
लायनर नाही, ब्रेक लागतंय. काय माहिती घासाला पाहिजे होते, घासला असेल आतमध्ये नाही.
गर्दी कमी असेल आज शनिवार, उद्या रविवारची जास्त गर्दी.
ए आजचा शनिवार कुठं?
मग काय आहे?
आजचा शुक्रवार.
ए आजचा शुक्रवार बोलत यो ब.
शनिवार आजचा.
मग मग चिकन खावायचं का नाही?
हो बरोबर, काल मच्छी खाल्ली मी.
मग
हो.
वार पण विसरायला लागलास.
नाही, मला वाटलं मम्मीने भाजी बनवलंय तर म्हणून अरे आता कसा काय झाला?
कुशल, आपण इथं आलेलो ना जांभला ना, या जांभलीवर.
जांभलीवर जांभला पडाला. घाट लागलेला आहे,
आठ
तरभरीत घाट
टेम्पोज टेम्पोज कोणी आणला इकडे? पाऊस नाही.
आणि चिकट.
आवाज वाला ब्रेक.
तिखट जाल झालेला आहे.
इथंच ना, इथंच लावूया ना.
आणि इथंच नांगरा.
चला आता उतरलो आणि कुशल काय ऐकतच नाही, त्याने गाडी आणलंय, बोलते धबाबीवरच गाडी घेऊन जाईल. नको ठेव कुशल, पप्पा व्हिडिओ बघती ना.
ए उद्या तर येशील काय? उद्या सिद्धेश्वरला झालं गाडी घेऊन, bike घेऊन. इकडे टाक उचलून.
कुशल पप्पा व्हिडिओ दाखवल,
मग काय
पप्पांना व्हिडिओ दाखवलो कुशल.
ते पण आलेले आहे गाडी.
अरे सर्कल हो, नको कुशल, नको नको.
अरे यश यावं हातात ब्लॉग मध्ये येऊ दे. खेच बाप्या खेच, ए झाड बाप्या खेच.
गांडीच्या काट
पप्प्या जाऊला नाही आणि कामालाच लावलं पप्प्याला.
तुझ्या आईला. अरे यांना बोल राणा जेवून येतंय तर जेवून पण नाही दिला आई साहेब.
हे पण घेईल मी.
गांडी जर तोड घाला गेलं तर जाईल. राहिले गेले सारखे नाही जमण्यास.
नाही जमणार.
जाऊनस ऑफ रोडिंग कॅन्सल.
मी पण मिनी ब्लॉग घेतो.
आपण उन्हाळ्यात घेऊन येऊ कुशल.
गाड्या पार चढवी.
हा मग आता टुपवलेच गाडी.
एवढा.
मी पण बोलू नको. व्लॉगर कुठला आहे? मुक्का काका आहे. <laughs> एरा मुक्का blogger.com.
इकडे झालेले आहे भात लावणी, इकडे पण झाले. आणि समोर आवाज येतोय धबधब्याचा. इकडे आम्ही उन्हाळ्यात येतोय. इकडे जांभली आहेत ना, जांभली, इकडे जांभल्यांवर येतो आम्ही, कुशल आणि मी. ना कुशल? 100% इथं आलेलो नाही. इथं जांभला किती होती मारणाची?
नुसती जांभळी इथे झालेलो आम्ही.
शेवटला आलेलो एकदम.
संपता संपता.
त्यात एक आपला एक दुसरा एक मित्र होता खादाड.
बोंबास्टिक.
हो. कुठला आहे? कुठला फुल आहे? कुठला कुठला ए कुठला फुल? ड्रॅगन फुल. काय करतात व्हिडिओ धबधब्यापर्यंत? बस झाली.
चल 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 चल. ओके.
आडवी. पाऊसच नाही बघ. अरे वालींना पाणी असतं येताव तव. लांब म्हणजे कुठं आलो आता.
दगडा घालतो ना.
<laughs> असणारच भाई.
व्हिडिओ येतो रे.
आयफोन मध्ये मस्त येईल.
मला चालेल.
नाही तर कुठे हे दाखवू का नुसतं नको.
<laughs>
हलूच बिलांण्याचा काढायचा.
धाबा बिवर कोण बोलू चुप यावं लागला हल्ली.
हो, ते असतात ना बाप्या, काय बोलतात त्यांना, वाम ना
इथं धाबा बिवर कुठं आहे? हे कुठं आहे?
ते ना, गोड्या पाण्यातले असतात, धरणात असतात त्या,
वाव
वामच बोलतात ना. आणि
वाव वाव.
थांबा, आवाज नका करू, आवाज नका करू अजिबात. कोण आहे बघू जा.
अरे खपते का नाही road?
ड्रॅगन परी बघ.
पाणी जाम कमी आहे नाही, पार इथं पाणी असतं. हे बघ आता तर पाणीच नाही.
भिजत नाही
नाही झिजणं वाचत नाही, अंगाला पाणी लावतच नाही.
नाही. हे बघ, हे बघ मासे.
कुठे आहेत?
हे बघ, हे बघ, हे बघ. हे ऐशी घाण. हे ये खरा पूजाला आपण चिंबोळा नाही गेलो होतो नाही.
अरे नको असेल तर नको.
या या
आपण पण गेलो नव्हतो एकदा.
दगड कोसळले दगड.
अरे तू काय
ब्रिटेशच्या दोन्ही पण तांगड्या गेल्या असत्या नाही बिटे?
दोन मला
ब्रिटेशला तर धावा व्हीलचेअरवर आणायला लागला असता.
व्हीलचेअर पण उपयोगाची नसती, क्रेन बोलवायला लागली असती.
कसली दगड मोठी हे बघ, असली दगड हे बघ, एवढी मोठी नाही भूषण? हे विचारतो.
ए भाया, ह्याच्यापेक्षा टेबल मोठी दगड खाली आली.
हा हो,
टाकलं तुम्हाला आलो.
पाणी जाम कमी आहे.
निकाल आला ना.
जायचं वरती.
आपण
काय आहेत
नाही बघ,
लट्टे आहेत
हे बघ एवढं मोठं हे हे बघ, इथं बघ ना.
हो काय? पाक टाकायला पाहिजे.
हे बघ, ते बघ, ते बघ.
माझा काढ एक फोटो चल.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
हा.
हॅलो हॅलो हॅलो.
<laughs> ए, आता कोसळलो असतो. कशाला गेला फोटो काढायला? आणि पाय टाकलास ना तर पार ठिकरे. कोण आहे वरती?
एवढे लांब नाही का तुला तर या दिसणार आहे?
<laughs>
ए आणि एवढे
काय
आणि कुठला काय नाही शिकत बिकत. काय गेले डायरेक्ट
चिकट प्राणी.
त्या काय नाही रे, ते आपल्या कामाच्या सातपण जातात.
हो, हे बाई आपण हे आपण ही पण सटकले. ये ये आता खाली ये. <laughs>
ए आणि आता तर आला तर
आम त्याची एक बारी आहे.
हो, ये, ये, त्याचा काय हे नाही. ताना बिना तुटलं पाहिजे रे.
आम्ही तिकडे गेलेलो वरती एकदम आधी, पूर्ण वरती तिकडं या टोकावर इकडं पाणी येते तिकडं.
आणि गाण कसं बोलू उतरत आहे.
कुशल ये आता तू. कुशल
बसून काय सुचव पूर्ण.
कुशल तान धर दे तान.
मोबाईल ठेव खिशात आणि आता या झाडांच्या ह्याच्यावर पाय देत ये, नाही तर इथून सरळ ये असा डायरेक्ट.
<laughs>
ऑलरेडी इकडनं चिकट ना जास्त.
म्हणून पायांना सीएटचं टायर टाकायचं कधी पण. कळलं काय?
टीव्हीएस टाकलं की ना.
ए तो याच आपला शिवायला पाहिजे आता. टायर तर खाली भिजलेलं आहे, त्याचं शिवायला पाहिजे.
हा.
आता गेला असतात. तिथं पण चिकट आहे थोडा.
हे जाऊया, पाऊस येतोय.
चला चला निघूया ये. सावलीला फिरत जाईल का?
पण इथून लागलं.
येतो बाजूला धर नाही तर रांगोळी जरा.
इकडे वंडा आहे रे, म्हणजे गेलं.
जा. तो बघ पकडला.
हा.
ते आला आलाय पाऊस, चल. हे जायचं काय? हे जायचं आणि
चालू करतो.
मग काय करायचं
चला चाललो आता आम्ही.
आता? कुसुमलाच्या इथं जाऊया, कुसुमलाचा डबा पिऊ.
व्हिडिओ संपली. जावं तिथं,
मग राहून नंबर घेऊ.
हे जावं तिथं पण
आता ब्लॉग एवढं 4-5 मिनिटाचा ब्लॉग आहे.
हो दे.
शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ बनव.
त्या vlog सारखा गाईज जांभळा.
हा चांगला वाटतो होता.
जायचा दुसरीकडं.
हा जाऊ चल भाया, तिकडे जाऊ.
चला दुसरीकडे जायचा प्लान झालाय, परत दुसरीकडे जाऊया आता. इथं काय पाणी नाही धबधब्यावर जास्त, पब्लिक पण कमी आहे. चला दुसरीकडे जाऊया आता. लोकेशन दुसरी, आता दुसऱ्या धबधब्यावर चाललोय आम्ही, वेगळ्या डॅमवर. तर गेलो पण पाणी नव्हता.
आता हा तो धबधबा होता आणि हा आता चाललोय तो इथं.
पाणी अडवा पाणी जिडवा,
हा असा करून तो तिथं
अडवा पाणी जिडवा.
हा पोहायला जागा बनवलेली आहे. पण बादशाह आहे.
कडक ना.
समोरचा डोंगर दाखव बघ कसला भारी. तुमचे जरा आमचे वाढलेत. Diesel bullet.
आमच्या गावात जाम स्पॉट आहेत दाखवण्यासारखे. काय झाला मॅटर?
विहिरीत असेल माहिती आहे ना?
हा हा इथं विहीर आहे ते माहिती आहे मला.
कुठली भूतात किती जाम ओरिजिनल
मग व्हिडिओ होती अतिशय व्हिडिओ
ही वीर, पण इथं कोणतरी राहते ना.
व्हिडिओ होती
ओरिजिनल व्हिडिओ कोणच्यात आहे?
ओरिजिनल, पोरांनी काढलेली. हा वाडीतले पोर आहे.
हो काय?
विरीन बोलतो भूत आहे.
अरे अरे ते बघितली पण लोक आहे, पण ते पोराई साले डिलीट केली रे.
ओरिजिनल. अरे पण तिथं राहतात ना कोणतरी,
आता हातात हातात राहू दे, पण त्याच्यात त्यांना पण नाही.
त्यांना दिसत नाही.
त्यांना काय नाही तो हाय.
हे कोण आहे? वैष्णव सारखाच दिसला मला.
वैष्णव आहे.
<laughs> हे आपली जाईल काय डुकाटी?
काय ना जावाची राहील आराम. गोष्ट खरी माझ्या.
Ducati riding.
अरे जामच वंडा आहे रे, वरून जावाचा.
चल का उतरू मी?
नको, उतरू नको, उतरू नको, उतराची गरज नाही.
हा बघ कुठे गेला, पोचला पण.
इथंच मानव एकदा पडलेला.
थांब आणि थांब, जा. पाणी पाणी पाण्यातून घे, म्हणजे हे नाही होणार गाडी.
इकडनं घेत अशी.
<laughs> धुवायला लागल घरी जाऊन आता गाडी. ते तुझाच विषय चाललेला, तुझाच विषय चाललेला. आता व्हिडिओ मध्ये पण टाकत तुझा विषय.
मग काय झालं मॅटर काय पुढे सांग.
पुढे मॅटर सांग काय झालं.
याला सांग व्हिडिओ बनवला, याला व्हिडिओ व्हिडिओ
हा बघ, हे उडी मार, उडी मार पद्धतशीर.
सोबत कोण होता? सोबत कोण होता?
ए
हावडी तू तर इकडे बस इथं.
सोबत कोण होता त्यांचे?
भारी आहे इथे मस्तपैकी. असा बंधारा बांधलाय आणि पाणी अडवलंय सर्व. एक नंबर पोहायला जागा.
आणि तू कधी आलास? तू कधी आलास? तू आता नाही रे, तिकडनं मॅटर.
मार सूर मार, चल सूर मार. मग कुठली उडी
चिकन आता अर्धा चिकन टाकत पांबून जरी घरी बायकोला बनवून दुपारी सकाळी 6 वाजता नेऊन दिलं.
मार, चल
जावं कसले वांद काय खाते माहिती
बेकार चांगलं उड्या मारते हो बोल.
बाई वा.
उचल उचल.
काय नाही, बेकार आहे भाऊ ते ना.
काय झाला?
काय व्हिडिओ काय?
हे इकडून आहे का चांगली रस्ता?
ये थांब आता, आई धावा नको जा दांड्यावर नाही.
<laughs>
तुझ्या आला एवढा सुका सुका आलो.
मी पण किती हुशार.
पाप्या बोलव कुठच्या कुठं आलो, जेवलो असतो. <laughs> जेवणावरून उठून आणलं त्याला.
पण ही चप्पल आहे ना, तिच्या पिठलं सोडून सटकली, पाया टाकला खाली, एवढी काय गाठी झाला का?
लो होतो रे.
याने घरातला पप्या पाय टेकल, 100% पप्या पाय टेकल.
अरे मग इकडचा पाय टेकला मी नी.
पप्प्या बासाला पाय बाप गाडी तोल गेली बोलल्यावर बिया बघ आता साईडला पप्प्या बघ, पप्प्या गाडी खाली.
अरे पाय आहे ना, हा प्रश्न. मी आता हे करायला गेलो ना, त्या टाकला.
ए दादा उद्या जाम मजा येईल मग.
हो, जाऊ.
चला आता आम्ही चाललो घरी.
गांडी बिंडी बोल वाल्या करून बोल घरी.
गाडीवर नाही पडले, मस्ती अंगातली.
रहमान किडा गांडीतला.
गाडी कोसलवली, आता गाडी धुवाची कामा.
कुठे ती नली बिली.